मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्या अवतीभोवती अनेक प्रकारचे व्यक्ती असतात. प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव हा वेगवेगळा असतो आणि अवतीभोवतीच्या व्यक्तीसोबत सर्वांशीच आपले जुळते असे सुद्धा होत नाही, कारण प्रत्येकाचे स्वभाव वेगळे आहे, प्रत्येकाचे विचार त्या पद्धतीने सुद्धा वेगळे आहे. काही व्यक्ती आपल्याला चांगले म्हणतात तर काही व्यक्ती आपल्यावर टीका करत असतात. मित्रांनो, असे जे टीका करणारे व्यक्ती आहे ते नक्कीच आपल्याला आवडत नाही आणि त्यांचा आपण राग करत जातो. मित्रांनो, जेव्हाही राग आपल्या मनामध्ये निर्माण होतो तर नक्कीच आपल्यामधील ऊर्जा ही कमीत कमी होत जाते, लो होत जाते, आपल्या चेहऱ्यावर निराशा पसरत जाते, कारण आपण त्याच पद्धतीने नकारात्मक विचार करत जातो. मित्रांनो, अशा पद्धतीच्या टीका जेव्हाही आपल्यापर्यंत इतर व्यक्ती पोचवतात किंवा आपल्याला माहिती पडते तर नक्कीच या टीकांबाबत उत्तर कसे असावे. मित्रांनो, जेव्हाही व्यक्ती आपला अपमान करतात, आपल्यामधील कमतरता शोधतात किंवा आपल्यावर टीका करतात, नक्कीच त्यांना सकारात्मक घेऊन आपण अधिक चांगल्या पद्धतीने कार्य करण्यासाठी प्रवृत्त झालो पाहिजे, अधिक ऊर्जावान बनलो पाहिजे. म्हणजे त्या गोष्टीचा फायदाच आपल्याला करून घेता आला पाहिजे. जेव्हाही असे सकारात्मक विचार किंवा दृष्टी आपण निर्माण करू तर नक्कीच अवतीभोवती जेव्हाही इतर व्यक्ती आपल्याबाबत टीका करतील, नकारात्मक बोलतील किंवा वाईट बोलतील, त्याचा आपल्यावर परिणाम न होता प्रत्येक वेळेस आपण अधिक ऊर्जेने कामाला लागू. मित्रांनो, नक्कीच हे विचार लक्षात आले असेल. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून शुभेच्छा.